सोमवार आणि मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेकांच्या घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे गोरगरिबांचे संसार वाहून गेले. या प्रकारास ठाणे महानगरपालिकेची यंत्रणा जबाबदार आहे. त्यामुळे ज्यांच्या घरात पाणी शिरलंय त्या सर्वांना ठाणे महानगरपालिकेनं तातडीची मदत म्हणून 50,000 रुपयांचं अर्थसहाय्य करावं अशी मागणी माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण यांनी केली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या ठाणे शहरातील काही परिसर, कळवा पूर्व, मुंब्रा कौसा आणि दिवा आदी भागातील सखल वस्त्या जलमय झाल्या. अनेक झोपडपट्ट्यांमध्ये पाणी शिरलं, त्यामुळे अनेकांचे धान्य, अंथरूण, पांघरूण, कपडा लत्ता वाहून गेला. पाणी शिरलेल्या अनेक वस्त्यांना शानू पठाण यांनी काल भेट दिली. कंबरभर पाण्यातून वाट काढत त्यांनी गोरगरिबांना मदतीचा हात दिला. तसंच पाण्यात अडकलेल्या अनेकांना सुरक्षित स्थळी नेलं. याबाबत शानू पठाण यांनी या नुकसानीस ठाणे महानगरपालिका प्रशासन जबाबदार असल्याचं सांगितलं. योग्य रीतीनं नालेसफाई केली असती तर नाले तुंबलेच नसते. आज शेकडो गोरगरीब लोकांचे संसार उघड्यावर आलेत. आयुष्यभर परिश्रम घेऊन जमा केलेल्या साधनांचा पाण्यात भिजून लगदा झालाय. त्यामुळेच ठाणे महापालिकेनं तात्काळ पंचनामे करून ज्यांच्या घरात पाणी शिरलं आहे त्यांना प्रत्येकी 50,000 रुपयांची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे.
न्यूज में दे रहे, वो उसमें ले लेते हैं, न्यूज में दे रहे चालू.
ठाणे महानगर पालिका के जितना भी क्षेत्र है, थाना, कलवा, मुंब्रा, दीवा, जिन परिसरों में, स्लमों में पानी भरा है, महानगर पालिका और प्रशासन को सभी को तुरंत तुरंत 50,000 रुपए का मुआवजा देना चाहिए, उनको राहत मिल सके, ताकि जिनकी ज़रूरत के सामान जैसे कि राशन, गद्दे, पूरे जो उनकी यूज़ की ताबड़तोड़ जो चीज़ें थी वो खराब हो गई है, जो बह गई है, उनको राहत मिल सके, यही सबसे बड़ी मांगनी है। और तुरंत रूप में महानगर पालिका को पहला कदम यही करना चाहिए।
ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात नव्यानं हजर झालेल्या 8 सहाय्यक पोलीस आयुक्तांचा विभागीय पदभार जाहीर करण्यात आलाय. तसंच 4 सहाय्यक पोलीस आयुक्तांची बदली आणि अन्य विभागात करण्यात आली आहे. तर 12 जणांना गुन्हे, आर्थिक, वाहतूक, प्रशासन आदी विभागांचा पदभार देण्यात आलाय. यामध्ये नव्यानं हजर झालेले किरण बालवडकर यांच्या खांद्यावर कल्याण वाहतूक विभागासह उल्हासनगर वाहतूक विभागाची अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली आहे.
ठाणे शहर आयुक्तालयाअंतर्गत असलेल्या नौपाडा विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया डमाले यांची कळवा विभागात, उल्हासनगर वाहतूक विभागाचे विजय पवार यांची विशेष शाखा 3 येथे, तर कल्याण वाहतूक शाखेचे संजय साबळे यांची मुख्यालय 2 याशिवाय प्रशासन विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त संध्या भिसे यांची वागळे इस्टेट वाहतूक विभागात बदली करण्यात आली आहे. याचबरोबर नव्यानं हजर झालेले संभाजी जाधव यांची नौपाडा विभाग, विजय मराठे यांची भिवंडी पश्चिम विभाग, दीपाली खन्ना यांची वागळे इस्टेट विभाग, तर रवींद्र दोडकर यांची गुन्हे शाखा, निलिमा पवार यांची विशेष शाखा, अंजली भोईर ठाणे वाहतूक विभाग, सुरेखा कपिले यांची प्रशासन विभागात आणि किरण बालवडकर यांच्यावर कल्याण वाहतूक विभागाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या व्यतिरिक्त बालवडकर यांना उल्हासनगर वाहतूक विभागाचा अतिरिक्त कार्यभारही देण्यात आलाय. या आदेशावर ठाणे पोलीस दलातील मुख्यालय 1चे पोलीस उपायुक्त डॉक्टर श्रीकांत परोपकारी यांची स्वाक्षरी असून संबंधित सहाय्यक पोलीस आयुक्तांना तात्काळ त्यांच्या नवीन पदांच्या ठिकाणी हजर होऊन कार्यभार स्वीकारण्याबाबत नमूद करण्यात आलं आहे. सलग 3 दिवस सतत पडणाऱ्या पावसाचा धसका नागरिकांनीही घेतल्यानं आज ठाणे रेल्वे स्थानक रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळाला. काल रेल्वे रुळांवरून झालेली पायपीट, वाहतूक कोंडी यामुळे अनेक नोकरदारांनी आज घरूनच काम करण्याचा निर्णय घेतला किंवा सुट्टी घेतली. त्यामुळे मागील 2 दिवसांपेक्षा आज ठाण्यात वेगळंच चित्र होतं. सलग 3 दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे ठाणेकर त्रस्त झालेत. रस्ते पाण्याखाली जाणं, रेल्वे रुळांवर पाणी साचणं, वाहतूक कोंडी अशा परिस्थितीचा सामना करावा लागल्यानंतर अखेर बुधवारी ठाण्यात चित्र बदललेलं दिसलं. काल अनेक नोकरदारांनी मुलुंड, भांडूप येथून पायपीट करत रेल्वे रुळांवरून चालत ठाणे रेल्वे स्थानक गाठलं होतं. ठाण्यात पोहोचल्यानंतर प्रशासनाच्या कारभाराविषयी नाराजीही व्यक्त केली जात होती. अनेक रस्त्यांवर गुडघाभर पाणी साचलं होतं. या अनुभवामुळे बुधवारी अनेक नोकरदारांनी वर्क फ्रॉम होमचा पर्याय निवडला, तर काहींनी थेट सुट्टीच काढणं पसंत केलं. परिणामी आज सकाळपासूनच ठाणे रेल्वे स्थानकावर नेहमीसारखी गर्दी नव्हती, परंतु रेल्वे वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिरानं सुरू होती. रस्त्यावरील वाहतूक देखील तुलनेनं सुरळीत होती. मंगळवारप्रमाणे आज देखील पाऊस सुरू असल्याचं चित्र होतं. त्यामुळे नदी आणि सखल भागात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीती आणि चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. मागील 3 दिवसात सखल भागात पाणी साचल्यानं अनेकांच्या घरांमध्ये, दुकानांमध्ये पाणी साचलं होतं. हे पाणी ओसरत नसून आज देखील पाऊस पडत असल्यानं करायचं काय असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताच्या सुरक्षेसाठी ऑपरेशन सिंदूर राबवलं, तसंच महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या युनेस्कोच्या यादीत समावेश करण्यासाठी पुढाकार घेतल्याबद्दल शिवसेनेचे गटनेते डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या खासदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेत त्यांचं कौतुक करत अभिनंदन केले. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी यावेळी शुभेच्छाही दिल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवसेनेच्या सर्व खासदारांच्या कामांचं यावेळी कौतुक केलं. शिवसेनेच्या शिष्टमंडळात गटनेते डॉ. श्रीकांत शिंदे, प्रवक्ते खासदार नरेश म्हस्के यांच्यासह खासदार श्रीरंग बारणे, धैर्यशील माने, रवींद्र वायकर, मिलिंद देवरा आणि प्रतापराव जाधवही उपस्थित होते. यावेळी मराठमोळ्या पद्धतीनं नरेंद्र मोदी यांना छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती भेट देऊन आणि मराठा पगडी घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोदींनी देखील छत्रपती शिवाजी महाराज हे आपला आदर्श असून आपण ज्यावेळी लोकसभेची निवडणूक लढतो आणि पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आलो त्यावेळी रायगडावर जाऊन प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतल्याचं सांगितलं. यावेळी त्यांची आराधना केली आणि त्यानंतरच आपण पंतप्रधान झालो अशा आठवणी त्यांनी जागवल्या. आज प्रत्येक भारतीय आणि विशेषतः महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक नागरिक अभिमान आणि भावनांनी भारलेला आहे. तुमच्या अथक प्रयत्नांमुळे आणि दूरदृष्टी नेतृत्वामुळे पॅरिस येथे झालेल्या जागतिक वारसा समितीच्या 47व्या अधिवेशनात एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला, जिथे 20 पैकी 18 देशांनी भारताच्या प्रस्तावाला पाठिंबा दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले 12 किल्ले युनेस्को जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आले आहेत. हे भारताचे 44वे जागतिक वारसा स्थळ आहे, ज्यामुळे आपण जगात 6व्या आणि आशिया पॅसिफिक प्रदेशात दुसऱ्या क्रमांकावर आहोत. शिवसेना संसदीय पक्षाच्या वतीनं आम्ही या ऐतिहासिक कामगिरीबद्दल मनापासून कृतज्ञता आणि मनापासून आभार व्यक्त करत असल्याची भावना यावेळी शिवसेना खासदारांनी व्यक्त केली. भारताची छोटी गिर्यारोहक आणि महाराष्ट्राची हिरकणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या 11 वर्षीय गृहीता सचिव विचारे हिने 15 ऑगस्ट 2025 रोजी माउंट युनाम पर्वतावर चढाई केली. गृहीताचा प्रवास 9 ऑगस्ट रोजी मुंबईवरून सुरू झाला. युनाम पीक मोहीम हिमाचल प्रदेशाच्या लाहोल स्पिती खोऱ्यात स्थित आहे. 12 ऑगस्ट भारतपूरमध्ये अनुकूलनाचा दिवस होता आणि पुढील चढाई तिने सुरू केली. शिखर गाठण्याचा अंतिम टप्पा पहाटे लवकर सुरू झाला. उंची, तीव्र थंडी आणि खडतर भूभाग यामुळे प्रत्येक टप्प्यावर तिची कसोटी लागली होती.
जवळपास 17,000 फूट उंची ओलांडल्यानंतर ऑक्सिजनची पातळी लक्षणीयरित्या घटली. थंडी, जोरदार वारे आणि विरळ ऑक्सिजन यामुळे ग्रिहिता हिने 5850 मीटरचा पल्ला गाठला आणि हवामानाच्या परिस्थितीमुळे 6111 मीटरच्या ऐवजी तिने तिची साहस यात्रा 5850 मीटरपर्यंतच पूर्ण केली. 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन. या दिवशी माउंट युनमच्या 5850 मीटर उंच शिखरावर भारतीय राष्ट्रध्वज अभिमानानं तिने फडकावला. तो क्षण अत्यंत भावनिक होता, ज्यामध्ये वैयक्तिक यशाबरोबरच देशभक्तीचाही अभिमान होता. ग्रिहिता हिने असेच नवनवीन विक्रम करत राहावे, उंचच उंच शिखरं सर करावीत आणि भारताचं नाव मोठं करावं यासाठी तिला भरपूर शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.